सालाबादप्रमाणे सांगली मिरज कुपवाड महानगरपालिकेच्या वतीनं स्वागत कक्ष उभारून सरबत गाड्यांच्या मंडळांच्या अध्यक्षांना मानचिन्ह, हार आणि श्रीफळ देऊन स्वागत करण्यात आलं. यावेळी विशेष म्हणजे डॉल्बीमुक्त मोहरम साजरा केल्यानं मिरज महापालिकेचे उपायुक्त संजय ओहळ यांनी संपूर्ण मिरजकरांचे आभार मानले. अशाच पद्धतीनं मिरजेत सर्व सण साजरे व्हावेत अशी इच्छाही त्यांनी व्यक्त केली. यावेळी सहाय्यक आयुक्त अनिस मुल्ला, बांधकाम शाखा अभियंता प्रणव खोत, शब्बीर चाबुकस्वार, माजी महापौर संगीता खोत, माजी नगरसेवक करण जामदार, माजी नगरसेवक विठ्ठल खोत, भीम आर्मी संविधान रक्षक बलाचे संस्थापक अध्यक्ष जैलाबद्दीन शेख, सामाजिक कार्यकर्ते मनोहर कुरणे, पत्रकार नजीर शेख, पत्रकार आदिल मकानदार, जमीर शेख, सुरेश कलगुटगी, चंद्रकांत नरगुंदे, राजेश लोंढे यांच्यासहित महापालिकेचे अधिकारी, कर्मचारी आणि मान्यवर उपस्थित होते. यावेळी विशेष करून Republican Party of India Ashok गटाचे संस्थापक अध्यक्ष अशोक कांबळे यांनी मिरजेतल्या संपूर्ण मुस्लिम बांधवांचे आभार मानले. डॉल्बीमुक्तचा जो मुस्लिम समाजानं नारा दिला होता त्या शब्दाला खरं ठरवून संपूर्ण मोहरम कालावधीत कुठंही डॉल्बीचा वापर न करता अत्यंत नियोजनबद्ध भक्तिमय वातावरणात सरबतच्या गाड्यांचे देखावे निघाले होते. याबद्दल त्यांनी सर्वांचे आभार मानले. यावेळी माजी नगरसेवक साजिद पठाण, आबा पाटील, हरुण खतीब, प्रभाकर नाईक, रामा कांबळे, बापू कांबळे, डॉक्टर गवई आदी रिपब्लिकन पार्टीचे कार्यकर्ते आणि नेते उपस्थित होते.
सालाबादप्रमाणे आज या ठिकाणी मोहरमचा सांगता समारंभ झालेला आहे. आज पहाटे साडेसहा वाजता मीरासाहेबाचे पंजे बारामाम दर्ग्यात जाऊन त्या ठिकाणी भेट झाली आणि भेट झाल्यानंतर मीरासाहेबाचे पंजे बारामाम दर्ग्यातून अकरा वाजता त्यांची मिरवणूक त्या ठिकाणाहून निघाली. त्या पंजाच्या बरोबर शरबत गाड्या शरबत गाड्या बैलगाडा तसेच अब्दागिरी अनेक पारंपरिक वाद्य घेऊन या ठिकाणी मीरासाहेबाचे पंजे दर्गा पटांगणात आले. या ठिकाणी हजारो हिंदू मुस्लिम भाविकांनी या ठिकाणी दर्शन घेतलं आणि बरोबर साडेपाच वाजता या ठिकाणी मीरासाहेबाचे मोहरमचे पंजाचं विसर्जन झालं. दर्गा खादिम जमाततर्फे या ठिकाणी डॉल्बीमुक्त मोहरम साजरा करण्याचा निर्णय घेण्यात आला होता. याला प्रतिसाद म्हणून सर्वच शरबत गाड्यावाल्यांनी शंभर टक्के प्रतिसाद दिला आणि एकानी सुद्धा शरबतच्या गाडीवर डॉल्बी लावला नाही. त्याबद्दल सर्वांचं या ठिकाणी मनापासून आभार मानतो. दरबारात खादिम जमाततर्फे अनेक उपक्रम या ठिकाणी राबवले जातात. अनेक वर्षापासून अनेक उपक्रम या ठिकाणी राबवले जात असताना हा डॉल्बीमुक्तचा उपक्रमसुद्धा दर्गा खादिम जमातने घेतला आणि यात यशस्वी झालो. त्याबद्दल सर्वांचा या ठिकाणी आभार मानतो आणि यासाठी पोलीस प्रशासन, महानगरपालिका तसेच पत्रकार, न्यूजवाले सगळ्यांनीच या ठिकाणी सहकार्य केलं. त्यांचंसुद्धा दर्गा खादिम जमाततर्फे मनापासून आभार मानतो.
मिरज शहरामधील सालाबादप्रमाणे मोहरमचा जो कार्यक्रम जो होता दहावी, त्या कार्यक्रमाच्या निमित्तानं सर्व आम्ही हिंदू आणि मुस्लिम त्या सर्वांनी मिळून ह्या ठिकाणी आज मोहरमचा सांगता या ठिकाणी चांगला आणि शांतता पद्धतीने या ठिकाणी आम्ही करण्यात आलेल्या असून, खरं म्हणजे अ, प्रशासनाला तमाम मिरज शहरातली मुस्लिम समाजाने एक आव्हान अ, केलं होतं की आम्ही डॉल्बीमुक्त या ठिकाणी आम्ही कुठलंही सण असून दे आमचं, तर आम्ही असंच डॉल्बीमुक्त स मुक्त या ठिकाणी आम्ही सण सादर करणार आहोत. आणि तिने आज ही ती करून दाखवली. आणि अत्यंत आमच्या मिरज शहरातले लोक सहानुभूती, शिस्तबद्ध, शब्द दिलेले पाळणारा हा मुस्लिम जमात आणि मुस्लिम समाज आहे. आणि मी रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडिया यांच्या वतीनं आज सर्वांचं मुस्लिम समाजांचं या ठिकाणी मी आभार व्यक्त करतो आणि थांबतो. जय भीम.